डिटेल रेसिपी पूर्णपणे पाहण्यासाठी अगदी सविस्तर रेसिपी मी माझ्या चॅनलवर दिलेली आहे, तुम्ही ती चॅनलवर पाहू शकता. त्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे Kavita's Kitchen, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. म्हणजे सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता ज्या नवनवीन आणि भरपूर टिप्स आहेत आपण सर्व रेसिपीज पाहत असतो, त्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येईल आणि कोणती रेसिपी मी दुपारी बारा वाजता यूट्यूबवर टाकलेली आहे ते समजण्यास तुम्हाला देखील मदत होईल. त्याचबरोबर तुम्हाला चॅनलवरील कोणतीही रेसिपी सर्च करायची असेल, उदाहरणार्थ पनीरची रेसिपी, तर तुम्ही पनीर रेसिपी मराठी Kavita's Kitchen अशा पद्धतीने सर्च करा, म्हणजे पटकन ती रेसिपी आपल्या चॅनलवरील शो होईल. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर नक्कीच सांगा, केमिकल फ्री, त्याचबरोबर शुद्धता राखून आपण हा कांदा लसूण मसाला बनवलेला आहे. आणि अगदी छोटे क्रिएटर जरी असले तरी जेवढा जास्त सपोर्ट करता येईल तेवढं जास्त सपोर्ट करा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.